एकेकाळी एका गावात टोपी बनवणारा एक कारागीर राहत होता. त्याचं काम म्हणजे रंगीबेरंगी सुती व लोकरच्या टोप्या तयार करून बाजारात विकणे. त्या टोप्या खूप सुंदर असत. लाल, निळ्या, हिरव्या, पिवळ्या, अगदी इंद्रधनुष्याच्या रंगांप्रमाणे त्यानं त्या टोप्या बनवल्या होत्या. तो रोज सकाळी टोप्या भरलेली मोठी टोपली डोक्यावर घेऊन दूरच्या शहरात जात असे. तिथे बाजारात लोक त्याच्याकडून टोप्या विकत घेत. टोप्या इतक्या छान असत की मुलं, तरुण आणि वयोवृद्ध सगळे त्या खरेदी करत. त्यामुळे टोपीवाल्याचा धंदा बऱ्यापैकी चालू होता. एका दिवशी तो नेहमीप्रमाणे सकाळी उठून बाजाराकडे निघाला. रस्त्यात फार उष्णता होती. उन्हामुळे टोपीवाला थकला. त्याच्या टोपलीत डझनभर रंगीबेरंगी टोप्या होत्या. डोक्यावरची टोपली जड होती. तो एका मोठ्या झाडाखाली विसावा घ्यायला थांबला. झाड खूप जुने आणि दाट फांद्यांनी भरलेलं होतं. सावली थंडगार होती. टोपीवाल्याने टोपली बाजूला ठेवली आणि दमलेल्या अंगाने पळून गाढ झोपला. त्या झाडावर खट्याळ माकडांचा मोठा कळप राहत होता. ते नेहमी खेळत, झोके घेत, एकमेकांशी मस्ती करत असत. टोपीवाल्याची रंगीत टोपली पाहून त्यांची उत्सुकता वाढली. ते पटकन खाली उतरले आणि टोपल्या उघडून आतल्या टोप्या काढायला लागले. थोड्याच वेळात सर्व माकडांच्या डोक्यावर वेगवेगळ्या रंगांच्या टोप्या बसल्या. कोणाकडे लाल टोपी, कोणाकडे हिरवी, तर कोणाकडे निळी. ते आरशासारख्या पाण्यात आपला चेहरा पाहू लागले आणि उड्या मारून आनंद व्यक्त करू लागले. थोड्या वेळाने टोपीवाल्याची झोप मोडली. त्याने डोळे चोळले आणि आजूबाजूला पाहिले. अरे बापरे, माझ्या टोप्या कुठे गेल्या? तो घाबरून ओरडला. वर पाहिलं तर झाडावर बसलेली माकडं रंगीबेरंगी टोप्या घालून हसत होती. काही माकडं टोप्या उलटीपुलटी करून पाहत होती, काही माकडं आरडाओरडा करत होती. टोपीवाला वैतागला. त्याला वाटलं, ही टोप्या परत कशा मिळवायच्या? सुरुवातीला त्याने माकडांना हाक मारली, अरे माकडांनो, माझ्या टोप्या परत द्या. पण माकडं त्याचं ऐकणार नव्हती. उलट त्याच्या हालचालींची नक्कल करू लागली. टोपीवाला रागाने हात हलवू लागला. माकडांनीही त्याच्यासारखाच हात हलवला. त्याने डोकं खाजवले. माकडांनीही तसं केलं. त्याला लक्षात आलं की माकडं त्याच्या हालचालींची नक्कल करतायत. टोपीवाल्याने थोडा विचार केला. त्याने पटकन आपली टोपी डोक्यावरून काढली आणि जमिनीवर फेकली. झाडावरची सगळी माकडं त्याची नक्कल करत आपापल्या टोप्या काढून खाली फेकू लागली. क्षणात सगळ्या टोप्या जमिनीवर आल्या. टोपीवाल्याने लगेच टोप्या गोळा करून टोपलीत ठेवल्या आणि पटकन पळ काढला. तो मनात म्हणाला, अरे वा, आज मी शहाणपण वापरलं म्हणून माझ्या टोप्या परत मिळाल्या. संकट आलं तरी शांतपणे विचार केल्यास उपाय सापडतो. त्या दिवसापासून टोपीवाला नेहमी सावध राहू लागला. टोप्या सांभाळून नेऊ लागला आणि माकडांच्या खोड्यांपासून वाचू लागला. शिकवण. एक. संकटात घाबरून न जाता बुद्धी वापरल्यास कोणतीही समस्या सुटते. दोन. शांत डोकं ठेवणे हे सर्वात मोठं शस्त्र आहे.